नमस्कार मंडळी, आपल्या Sarkari Yojana या चॅनेलवर आज आपण महाराजा सयाजीराव गायकवाड सारथी परदेश शिष्यवृत्ती योजनेची संपूर्ण माहिती, जसे की योजनेसाठीची आवश्यक पात्रता, मिळणारी शिष्यवृत्ती, लागणारी कागदपत्रे, अर्ज कसा करावा याची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या योजनेचा मुख्य उद्देश मराठा, कुणबी, मराठा कुणबी आणि कुणबी मराठा समुदायातील गुणवंत विद्यार्थ्यांना परदेशात उच्च शिक्षण घेण्यासाठी आर्थिक मदत करणे हा आहे. या योजनेअंतर्गत पदव्युत्तर आणि PhD अभ्यासक्रमांसाठी एकूण 75 विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दिली जाईल. एकूण जागेपैकी 30% जागांवर मुलींची गुणवत्तेनुसार निवड करण्यात येईल. या योजनेतील एकूण 75 जागांचे शाखानिहाय वाटप हे अशा प्रकारे केलेले आहे. आता बघूयात या शिष्यवृत्तीतील लाभाचे स्वरूप. जर तुम्हास पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी शिष्यवृत्ती मिळाली तर त्यानुसार वर्षाला जास्तीत जास्त 30 लाख रुपये मिळतात. यामध्ये फीज, मेंटेनन्स भत्ता, वैयक्तिक आरोग्य विमा, येण्या जाण्याचा विमान प्रवासाचा खर्च यांचा समावेश आहे. जर PhD करण्यासाठी शिष्यवृत्ती मिळाली तर प्रत्येक वर्षी जास्तीत जास्त 40 लाख एवढी रक्कम मिळते. यामध्ये सुद्धा फी, मेंटेनन्स भत्ता आणि वैयक्तिक आरोग्य विमा हे खर्च कव्हर होतात. वैयक्तिक आरोग्य विमा काढणे हे कंपल्सरी आहे. या व्यतिरिक्त जो खर्च होईल तो तुम्हालाच भागवावा लागेल आणि अशा प्रकारचे हमीपत्र विद्यार्थ्यास व पालकास अर्जासोबत द्यावे लागेल. याचबरोबर काही लक्षात ठेवण्याच्या बाबी आहेत, त्या आपण बघू. यामध्ये पहिलं येतं, समजा तुम्हाला परदेशी शिक्षण संस्थेमार्फत किंवा इतर कोणत्याही यंत्रणेमार्फत मिळणारी शिष्यवृत्ती, इतर कोणत्याही प्रकारचे आर्थिक लाभ किंवा शिकविण्याबाबत मानधन, फेलोशिप किंवा रिसर्च असोसिएट म्हणून जर काही रक्कम मिळत असेल तर तेवढी रक्कम तुम्हास मंजूर झालेल्या शिष्यवृत्तीमधून कमी करण्यात येईल. यासोबतच आधी सांगितलेले सर्व लाभ मिळवण्यासाठी तुम्हाला परदेशातील प्रवेश घेतलेल्या अभ्यासक्रमामध्ये प्रत्येक वेळी उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे. या योजनेनुसार व्हिसा अर्जावरील खर्च, तुमच्या कुटुंबातील सदस्यांचा प्रवास व इतर खर्च, नियमित अभ्यासक्रमाव्यतिरिक्त इतर दुसरा अभ्यासक्रम किंवा प्रशिक्षणावरील खर्च, अतिरिक्त प्रवासाचा खर्च, संशोधनपूरक शैक्षणिक साहित्य, क्षेत्रभेटी, सेमिनार, इंटर्नशिप यामधील सहभागाचा खर्च, तसेच कॉम्प्युटर व इतर शैक्षणिक साहित्य या सर्व खर्चाचा शिष्यवृत्तीमध्ये समावेश नाही. तो सर्व खर्च तुम्हाला स्वतःलाच करावा लागेल.
यानंतर आपण बघू पात्रता. तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असावे आणि भारतीय नागरिक असावे. त्यासोबतच तुमच्याकडे मराठा, कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा यापैकी एक जात प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. आता बघू शैक्षणिक पात्रता. यामध्ये परदेशातील पदव्युत्तर पदवी किंवा पदव्युत्तर पदविका अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्याने भारतातील मान्यताप्राप्त विद्यापीठांमधून किमान 55% गुणांसहित पदवी परीक्षा उत्तीर्ण केलेली असावी. यासोबतच तुम्हाला QS world रँकिंगमध्ये टॉप 200 मधील विद्यापीठात मेरिटनुसार ॲडमिशन मिळालेले असावे आणि परदेशी शिक्षण शिष्यवृत्तीसाठी परदेशी शैक्षणिक संस्थांकडून अनकंडिशनल ऑफर लेटर मिळालेले असेल त्यांनाच ही शिष्यवृत्ती मिळते. पण तरीही काही ऑफर लेटरमध्ये असा शब्दशः उल्लेख नसतो, म्हणून फक्त कोणत्याही प्रकारचे कंडिशनल ऑफर लेटर नसावे. यानंतरचा मुद्दा आहे वयोमर्यादा. पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी तुमचे वय जास्तीत जास्त 35 वर्षे असावे आणि PhD अभ्यासक्रमासाठी जास्तीत जास्त वयोमर्यादा 40 वर्षे आहे. त्यानंतर येतात आर्थिक निकष. तुमच्या संपूर्ण कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न, यामध्ये तुमचे पालक व तुम्ही स्वतः जर कमवते असाल तर तुमचेही असे मिळून 8 लाखांपेक्षा जास्त नसावे. याबाबतचे आयकर विवरणपत्र व तहसीलदार यांचा उत्पन्नाचा दाखला सादर करणे आवश्यक आहे. यासोबतच काही इतर अटीसुद्धा आहेत. यामध्ये तुम्ही याआधी पदव्युत्तर किंवा PhD अभ्यासक्रमासाठी अर्ज करताना राज्य शासनाची किंवा केंद्र शासनाची इतर कोणतीही शिष्यवृत्ती घेतलेली नसावी. परदेशातील विद्यापीठ किंवा शैक्षणिक संस्थांमध्ये प्रवेश घेणारा विद्यार्थी हा पूर्णवेळ विद्यार्थी म्हणून प्रवेशित असावा. तुम्ही ॲडमिशन घेतलेला अभ्यासक्रम पूर्ण वेळच असला पाहिजे. पार्ट टाईम किंवा एक्झिक्युटिव्ह कोर्सेस यासाठी पात्र नाहीत. तसेच एका विद्यार्थ्यास या शिष्यवृत्तीचा लाभ फक्त एकदाच घेता येईल. प्रवेशित अभ्यासक्रमासाठी अर्ज करताना नमूद केलेल्या विहित कालावधीत अभ्यासक्रम पूर्ण करणे विद्यार्थ्यांवर बंधनकारक असेल. अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी कोणत्याही प्रकारची मुदतवाढ मान्य केली जाणार नाही. या योजनेचा लाभ एका कुटुंबातील एका विद्यार्थ्यास फक्त एकदाच घेता येईल. तसेच एकाच कुटुंबातील एकापेक्षा जास्त मुलांना ही शिष्यवृत्ती लागू राहणार नाही. यासाठी पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी तसे प्रतिज्ञापत्र करून देणे बंधनकारक आहे. त्याचबरोबर ही शिष्यवृत्ती एकाच वेळेस मान्य करण्यात येईल. एकापेक्षा जास्त वेळेस विद्यार्थी शिष्यवृत्तीसाठी पात्र असणार नाही.
यासोबत काही अनिवार्य अटीसुद्धा आहेत. यानुसार नोकरीमध्ये असलेल्या उमेदवारांनी तो जेथे नोकरी करतो त्या यंत्रणेचं ना हरकत प्रमाणपत्र देणं गरजेचं आहे. तसेच पात्र विद्यार्थ्यांनी नॉन ज्युडिशियल स्टॅम्प पेपरवर पब्लिक नोटरीसमोर विहित नमुन्यातील प्रतिज्ञापत्र लिहून देणे बंधनकारक असेल. यासोबत तुम्ही 2 जामीनदार देणे देखील बंधनकारक आहे. या प्रत्येक जामीनदाराने स्वतंत्र श्युरिटी बॉन्ड करून द्यावा लागेल. तुमचे स्वास्थ्य चांगले असल्याचे नोंदणीकृत वैद्यकीय अधिकाऱ्याने दिलेले प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक असेल. तुम्हाला तुमच्या शिक्षणाचा जो कालावधी आहे तेवढ्या वेळेपुरतेच राहण्याचे बंधपत्र राज्य शासनास व भारतीय दूतावासास लिहून द्यावे लागेल. यापेक्षा जास्त कालावधीसाठी राहण्याची परवानगी नाही. याबरोबरच विद्यार्थ्याने सारथीने विहित करून दिलेल्या नमुन्यात रेकॉर्ड रिलीज कन्सेंट फॉर्म हा बंधपत्राच्या स्वरूपात द्यावा लागेल. इथे मी काही महत्त्वाच्या अटी सांगितल्या आहेत. या व्यतिरिक्त सर्व ज्या काही अनिवार्य अटी आहेत त्या सविस्तरपणे तुम्ही सारथीच्या या वेबसाईटवरून वाचू शकता. आता बघूयात या योजनेसाठी लागणारी कागदपत्रे कोणती. पहिलं आहे विहित नमुन्यातील अर्ज. हा अर्ज तुम्ही या इथे दिलेल्या वेबसाईटवरून मिळवू शकता. त्यानंतर 8 लाखांपेक्षा कमी उत्पन्नाचा सक्षम प्राधिकाऱ्यांचा दाखला, तसेच तुमचे 10वी, 12वी, पदवी, पदव्युत्तर पदवी किंवा पदविका या सर्वांचे उत्तीर्ण झाल्याचे पुरावे म्हणजेच त्यांचे सर्टिफिकेट किंवा मार्कलिस्ट. 2 भारतीय नागरिकांचे जामीनपत्र. संपूर्ण अभ्यासक्रम पूर्ण होण्यासाठी वर्षामध्ये आवश्यक असणाऱ्या खर्चाचे अंदाजपत्रक, ज्यामध्ये तुमची फी, एक्झाम फी, इतर शुल्क, पाठ्यपुस्तके, स्टेशनरी, जेवण व राहण्याचा खर्च, येण्या जाण्याचा विमान प्रवास या सर्वांचा समावेश असावा. यानंतर परदेशातील QS world ranking 200च्या आत असलेल्या शैक्षणिक संस्थेमध्ये प्रवेश मिळाल्याबाबतचे ऑफर लेटर. त्यानंतर तुम्हाला ज्या विद्यापीठामध्ये प्रवेश मिळाला आहे त्याचे सविस्तर माहिती पत्रकाची प्रत. त्यानंतर येतं पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी आणि PhD अभ्यासक्रमासाठी अद्ययावत QS world रँकिंगची जागतिक क्रमवारी. या सर्व कागदपत्रांवर तुमची सही असावी व अर्जावर स्वसाक्षांकित फोटो असावा. यासोबतच वेळोवेळी सारथी या संस्थेने ठरवून दिलेले बंधपत्र किंवा विविध दाखले तसेच अन्य कागदपत्रे. आता बघूयात या योजनेसाठीची अर्ज प्रक्रिया काय आहे. या योजनेची अर्ज प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आहे. इच्छुक उमेदवारांनी fs.maharashtra.gov.in या संकेतस्थळावरून अर्ज घ्यावा.
ही वेबसाईट ओपन केल्यावर हा अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. यामध्ये इथे प्लॅनिंग डिपार्टमेंट या विभागाच्या लिंकवरून सारथीकडून जाहीर केलेल्या अर्ज करण्याच्या तारखांच्या मुदतीमध्ये तुम्ही अर्ज भरू शकता. या तारखा प्रत्येक वर्षी सारथी या संस्थेकडून जाहीर केल्या जातात. साधारणपणे एप्रिल मे महिन्यामध्ये जाहीर होतात. यानंतर ऑनलाईन भरलेल्या अर्जाची मूळ प्रत व प्रमाणपत्रांच्या साक्षांकित प्रती आवश्यक त्या कागदपत्रांसहित स्वतः सारथी या संस्थेकडून सांगितलेल्या तारखेपर्यंत सारथी पुणे या संस्थेमध्ये सादर करावे. निवड झालेल्या विद्यार्थ्यांना त्यांनी अर्जामध्ये दिलेल्या ईमेलद्वारे कळविण्यात येईल. या योजनेच्या सविस्तर अटी व शर्ती, पात्रता, वयोमर्यादा, शैक्षणिक अर्हता, मिळणारे लाभ व निवड पद्धत, सुधारित वेळापत्रक इत्यादी माहितीसाठी सारथी या संस्थेच्या या संकेतस्थळावर वेळोवेळी भेट द्यावी. तर आमचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा व ज्यांना या शिष्यवृत्तीची गरज आहे त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.